शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 9/1/2024ला आपण जे केशर आंबा लोडिंग 5 किलोच्या बॅगमधील 2.5 वर्षाचं रोप, साधारण उंची 4.5 ते 5 फूट, हे जे आता लोडिंग बघायला लागलो आपण, नर्सरी शासनमान्य आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन. त्याचबरोबर आता जे आपण रोपं लोडिंग करणार आहे ही मिरजसाठी 350 आंबा आहे. आता ह्याचं लागवड अंतर जर म्हणलं तर आपल्याला सरासरी 10 बाय 10, 12 बाय 12, 15 बाय 15 ह्या अंतराने लागवड असते. एक एकरामध्ये आपण 450 आणि कमीत कमी 200 रोपं लावू शकतो. ही रोपं जी असतात ती 2.5 वर्षाचं रोप आहे. आता ह्या रोपाला पूर्णपणे डेरदार रोप आहे, फुटवा असतो, बघू शकतोय, असा फांद्यांचा विस्तार असतो. तर ही जी रोपं आहेत ही लावल्यापासून आपल्याला पुढील वर्षामध्येच उत्पादन चालू होतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आणि सर्व ठिकाणी रोपे ही बुकिंगनंतर घरपोच मिळतात. आता बघू शकतो आपण, सिलेक्टेड रोपं काढली जातात. सिलेक्टेड रोपं असल्यामुळे शेतकरी बंधूंना रोपं चांगली, रोपाची वाढ बघून आपल्याला रोपं दिली जातात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे आज महाराष्ट्रात चांगलं नाव झालेलं आहे नर्सरीचं. आणि ही रोपं बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना आपण घरपोच देतो आहे. आता केशर आंबा जर म्हणलं तर ह्याचं उत्पादन हे प्रत्येक वर्षी येतं आणि केशर आंबा म्हटलं तर ह्याचा कलरवरती केसरी येतो आणि आतील गर हा भगवी असतो. साधारण हे दोन जे रोप आहे, दोन रोपातील अंतर 10 बाय 10 ठेवलं तरी आपल्याला एकरामध्ये 450 रोपं घेतल्यामुळे उत्पादन चांगलं मिळतं. आता ह्या आंब्याला आपण पुढील वर्षी सरासरी प्रत्येक फांदीला 2 आंबा धरला तर आपल्याला त्या झाडाला कमीत कमी फांद्यांची संख्या ही 15 ते 18 फांदी धरू शकतो आपण. आणि त्याच्यावरती प्रत्येक फांदीला 2 आंबा जर धरला तर आपल्याला सरासरी एका झाडापासून पुढील वर्षामध्ये 3.5 ते 4 डझन आंबा धरता येतो. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे असं रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. 35 एकरात नर्सरी, खात्रीशी रोपं, सल्ला, मार्गदर्शन, त्याचबरोबर लागवडीपासून नियोजन. तर ही रोपं बुकिंगनंतर आपल्याला घरपोच मिळत असतात. बघू शकतो आपण, सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोप बाजूला काढलं जातं. रोपांना आता फुटवा पण आहे चांगला. आता हे मिरजसाठी लोडिंग आहे. ह्या शेतकरी बंधूंची लागवड आहे ही 10 बाय 10वरती आहे. एकरामध्ये 450 रोपं लागतात. आता ह्यांची 350 रोपं लोडिंग चाललेली आहेत. केशर आंबा आपण लावला तर आपल्याला प्रत्येक वर्षी उत्पादन चांगलं येते आणि त्यापासून प्रत्येक वर्षी कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी त्याला मोहर येतो. लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. सरासरी एका झाडाला आपण 3.5 ते 4 डझन पुढील वर्षामध्ये आंबा धरू शकतो. फक्त शेतकरी बंधूंनी काय करायचं आहे की केशर आंब्यामध्ये क्रॉस पॉलिनेशनसाठी इतर व्हरायटी लावायची. आता हे जर आपण 2.5 वर्षाचं रोप ज्यावेळी लावणार आहे, 2.5 वर्षाचं रोप लावणार आहे, त्यामध्ये 2.5 वर्षाच्या रोपामध्ये ज्यावेळी आपण रोप लावतो त्यावेळी क्रॉस पॉलिनेशनसाठी 5 ते 10% कमीत कमी इतर जातीची रोपं लावण्याची गरजेची आहे.
या साहेब या. पाया पडतो मी. माझ्या काय मी काय देव आहे ना. त्यांनाच देते तिच्या.
त्याचबरोबर झाडांना फुटवा असल्यामुळे झाड जमिनीमध्ये लागले की झाडाची वाढ फास्ट होते आणि पुढच्या वर्षी आपल्याला जो 3.5 ते 4 डझनापर्यंत माल घेता येईल. ही झाडाची वाढ जमिनीमध्ये लागल्यामुळे जो झपाट्याने होते. आणि ह्याच आंब्यामध्ये आपण
कॅमेऱ्यात लगेच माहिती पडते.
जे उत्पादन घ्यायचं आहे त्यामध्ये क्रॉस पॉलिनेशनसाठी आम्रपाली, दशेरी, मलिका ही रोपं लावायची आहेत. त्याचबरोबर सदाबहार आंबा, तोतापुरी अशी सर्व जर रोपं लावली आपण तर क्रॉस पॉलिनेशन हे 5 ते 10% कमीत कमी रोपं लावल्यानंतर आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. आता हे रोप लावताना आपल्याला शेतकरी बंधू ह्या ज्या रोपाची किंमत आहे ही 200 रुपये आहे इथं नर्सरीवरती. हे आजचं जे लोडिंग चाललेलं आहे मिरजसाठी, ह्या रोपाची किंमत 200 रुपये आहे. आणि व्हरायटी आंबा जर घेतला आपण तर याची पण किंमत 200 रुपये असते. रोप 2.5 वर्षाचं आहे, साधारण 5 किलोच्या बॅगमध्ये रोप असतं आणि रोप लावल्यापासून आपल्याला पुढील वर्षामध्ये चांगलं उत्पादन मिळतं. आता आंबा जर म्हटलं तर याचं आयुष्यमान 50 वर्षापर्यंत असतं. आपण 10 बाय 10, 12 बाय 12, 15 बाय 15 जसं आपल्या शेताची लांबी रुंदी आहे ह्याच्यावरती आपण अंतर ॲडजस्ट करू शकतो आणि रोपाची लागवड करू शकतो. आता रोप लागवडीवेळी आपल्याला खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे टाकून मातीमध्ये मिक्स करून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या व सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडरमधलं 98% असतं ते, त्याचबरोबर 12-61-0 पावडरमधलं साधारण 1 लिटर पाण्याला 2 ग्रॅम ह्या प्रमाणानुसार आपण 100 लिटरमध्ये 200 ग्रॅम ह्युमिक ॲसिड आणि 200 ग्रॅम 12-61-0 घेऊन झाडांना आळवणी द्यायची आहे. त्यानंतर सातव्या दिवशी परत आळवणी द्यायची असते आणि 1 महिन्यानं त्याला आपण DAP देऊन झाडाचे शेंडे कटिंग केल्यानंतर त्यावेळी आपण त्याला DAP सरासरी एका झाडाला 100 ग्रॅम 2.5 वर्षाच्या रोपाला द्यायचा आहे. त्यामध्ये थोडा युरिया घेतला तरी चालतो मिक्सिंगमध्ये. त्यामुळे झाडाला नत्र मिळाल्यामुळे, स्फुरद मिळाल्यामुळे झाडाच्या फुटव्याची संख्या वाढायला चालू होते आणि प्रत्येक 3.5 महिन्याला आपण हे जे शेंडे कट केल्यामुळे झाड पूर्ण बुशी होतं आणि येणाऱ्या सीझनमध्येच आपल्याला नॅचरलमध्ये जे उत्पादन धरायचं असतं आता जे झाड बघतो आपण पूर्णपणे फुटवा असलेलं अशा प्रकारचं जे रोप आहे हीच वाढ फांद्यांची होत असते. त्यामुळेच तर शेतकरी बंधूंना आम्ही जे उत्पादन सांगतो हे आपल्याला एका झाडापासून 3.5 ते 4 डझन हे रोजचं गणित असल्यामुळे, कारण महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे आपल्याला रोपं दिल्यापासून तिची वाढ हे सर्व गोष्टी हे नियोजन दिलं जातं. आता फवारणी जर म्हणलं तर शेतकरी बंधू काय करतात की आंबा लावलेला आहे, आधीमध्ये झाडावरती कीड दिसली की फवारणी घेतात. तर शेतकरी बंधूंना हे सांगायचं आहे आपल्याला की अमावस्या व पौर्णिमेच्या आदल्या दिवशी आपण कीटकनाशक आणि बुरशीनाशकची फवारणी घ्यायची आहे. ह्याच्यामुळे काय होतं की किडीचं जे संक्रमण आहे हे अमावस्या आणि पौर्णिमेच्या आदल्या दिवशी जर आपण कीटकनाशक हमला असेल, त्याचबरोबर क्लोरो असेल, बुरशीनाशक 22 टीन, त्याचबरोबर रोको, साप असं जे 1 लिटर पाण्याला 2 मिली 2 ग्रॅम म्हणजे 15 लिटरला 30 मिली 30 ग्रॅम जर प्रमाण घेऊन आपण अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी जर फवारणी केली तर होणाऱ्या किडीचं संक्रमण थांबवलं जातं. त्याचबरोबर ज्यावेळी आपण झाडांना पाणी बंद करतो, साधारण आपण गणपतीनंतर झाडांना पाणी बंद करायचं आहे आणि त्यावेळी झाडांना पहिली बोर्डो पेस्ट लावणे गरजेचं आहे. बोर्डो पेस्ट लावल्यामुळे खोडकिडा हा झाडाला लागत नाही. त्याचबरोबर पाणी कमी असल्यामुळे वाळवी खोडावरती लागत नाही. त्यानंतर आपण ज्यावेळी झाडाला पूर्ण पाणी बंद करतो त्यावेळी आपल्याला मोहर यायला चालू होतो. आता पुढील वर्षामध्ये आपण कल्टार हे वापरायचं नाही, कारण एक वर्ष हा नॅचरल त्याला आंबा येऊ द्यायचा. त्यानंतर दुसऱ्या वर्षी आपण कल्टार हे वापरताना सिजेंटा किंवा बाहेर कंपनीचं वापरायचं आहे. 1 लिटर पाण्याला आपण सरासरी 1 मिलीच वापरायचं आहे आणि तिची 1 जून ते 10 जूनपर्यंत आपण त्याला ड्रेंचिंग द्यायचं आहे. झाडापासून 1 फुटावरती गोल रिंगण करायचं आणि त्याला आपण ड्रेंचिंग द्यायचं आहे.
वाढवून.
आणि पाणी हे गणपतीनंतर त्या झाडाचं पाऊस काळ कमी येतो त्यानंतर पाणी बंद करायचं असतं. आता त्यामुळे झाडाला मोहर लवकर येतो आणि मोहर आल्यानंतर आपण पहिली फवारणी घ्यायची आहे ती बूम फ्लावरची पहिली स्टेज.
चार थाप्या आहेत.
पहिली स्टेज जर आपण बूम फ्लावरची केली तर ते 1 लिटर पाण्याला आपण सरासरी
19, 29, 29.
1 लिटर पाण्याला 3 मिली वापरून तिची फवारणी घ्यायची आहे. अशा 1-2 फवारण्या जर आपण केल्या तर आंब्याला 100% मोहर येतो नॅचरलमध्ये. आणि त्यानंतर आपण मोहर आल्यानंतर झाडाला आपण कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याचबरोबर टॉनिक, आता NAA हे जर टॉनिकची फवारणी केली तर मोहर 100% गळत नाही, झाडाला मोहर चांगला राहतो आणि मोहर राहिल्यामुळे आपल्याला उत्पादन घेता येतं. त्यानंतर आपण फवारणीसाठी वेगवेगळ्या सजेस्ट करत असतो. त्याला खते जी द्यायची आहेत ती DAP, त्याचबरोबर पोटॅश साईज मोठी होण्यासाठी, त्यानंतर युरियाची फवारणी असते, असं जे एक स्ट्रक्चर असतं ते आपल्याला पूर्णपणे शेतकरी बंधूंना दिलं जातं. आता ही जी रोपं घेतो आहे आपण, ही नर्सरी शासनमान्य असल्यामुळे आपल्याला भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना ह्या योजनेसाठी अनुदान घेता येतं आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच मिळतात.
असंच काम झालंय रोयाची गाडी भरताना. गडबड मोजणार नाही.
खात्रीशी रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
म्हणजे
35 एकरात नर्सरी असल्यामुळे शेतकरी बंधूंना आम्ही जी रोपं देतो आहे, आज माझा जो शेतकरी कस्टमर बेस आहे हा मार्केटमध्ये 4 लाख कस्टमरचा बेस आहे.
बरोबर तुम्ही डोकं होतं.
महाराष्ट्रात सर्व ठिकाणी माझी रोपं लागलेली आहेत, प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यामध्ये. मी आज शेतकरी बंधूंना एवढं सांगत असतो की कॉल आल्यानंतर तुमचं गाव सांगा फक्त, कारण त्या जिल्ह्यामध्ये, त्या गावामध्ये आजूबाजूलाच माझं प्लांटेशन झालेलं असते. सांगण्यास तात्पर्य काय की महाराष्ट्रात तुम्हाला अशा सर्व ठिकाणी बागा बघायला भेटतात. आज आपले नर्सरी 42 वर्षे जुनी असल्यामुळे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी मी बागा दिलेल्या आहेत आणि सर्व ठिकाणी रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच मिळतात.
उद्या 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 भुका लागल्या त्या बसा.
लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं, खात्रीशी रोपं. त्याचबरोबर 100% बागा डेव्हलप झाल्यामुळे आपल्याला मार्गदर्शन, नियोजन हे मिळाल्यामुळे बागा डेव्हलप होतात.
चार द्या चार.
तर शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की हे सर्व असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. असे नवनवीन माझे व्हिडिओ येत असतात. आज कस्टमर बंधूंना घर बसल्या हे सर्व व्हिडिओ पाहता येतात. त्याचबरोबर असे ज्या बागा डेव्हलप होतात, आता हा जी मिरजला जी बाग आहे, मिरजमध्ये माझ्या भरपूर लागवडी झाल्यामुळे ही माउथ पब्लिसिटीनं ही कस्टमर आलेले असतात. आजपर्यंत मी सर्व जे कस्टमरना लागवडीपासून नियोजन देतो आहे, त्यामुळे बागा डेव्हलप होतात आणि शेतकरी वर्ग एकमेकाला त्यांचे मित्रमंडळी, पै पाहुणे अशा रेफरन्सवरतीच ऑर्डरी होत जातात. आता जे आपण केशर आंब्यामध्ये व्हरायटी आंबा जो लावणार आहे, आता हा हिमाम पसंत असतो. हिमाम पसंत म्हटलं तर हा क्रॉस पॉलिनेशनसाठी आपण लावला जातो. त्याचबरोबर दशेरी, लंगडा, बदामी, मल्लिका, त्याचबरोबर तोतापुरी अशी सर्व फळझाडे आपण क्रॉस पॉलिनेशनसाठी सजेस्ट करतो. आणि प्रामुख्याने लागवड केली जाते ती केशर आंब्याची. 2.5 वर्षाचं रोप, 200 रुपये दर, 5 किलोची बॅग. तसेच व्हरायटी आंबा जो आहे हा क्रॉस पॉलिनेशनसाठी आपल्याला हे केलं जातं आणि नर्सरी शासनमान्य असल्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना, त्यासाठी शेतकरी बंधूंनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अशा प्रकारचे हे लोडिंग असतं.
पाट्या घ्या वाटलं तर. तुम्ही चढा वर.
तर शेतकरी बंधूंनी अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही दोघं लागले आवळा घ्या एवढी. आवळा घ्या. मावशी या. एक जण आवळा घेऊन या. मोर आवळा आणा जाऊन.
जय हिंद, जय महाराष्ट्र.